Mumbai मध्ये आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यामधील प्रमुख Obc नेत्यांची बैठक झाली आणि याच बैठकीला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह Obc नेते आणि मंत्री Bawankule, Bhujbal, Pankaja munde यांच्यासोबत Vijay Wadettiwar हे देखील उपस्थित होते. दरम्यान या बैठकीच्या दरम्यान मंत्री Bhujbal हे चांगलेच आक्रमक झाले. Hyderabad gazette च्या निर्णयावरून आक्रमक पवित्रा घेऊन Bhujbalांनी सरकारला जाब विचारलाय. विधी आणि न्याय विभागाची परवानगी नसताना Hyderabad gazette चा शासन निर्णय काढलाच कसा असा प्रश्न देखील Bhujbalांनी विचारला. तर Obc समाजासाठी असलेल्या Mahajyoti संस्थेला निधी मिळत नसल्याची तक्रारही Bhujbalांनी बैठकीमध्ये केली आहे. यासोबतच Maratha समाजाला दिल्या जाणाऱ्या Kunbi दाखल्यांच्या विषयी श्वेतपत्रिका काढा अशी मागणी देखील Pankaja Mundeंनी केली. दरम्यान Hyderabad gazette रद्द करा अशी मागणी Vijay Wadettiwar, Mangesh chachane आणि Prakash shendgeंनी केली आहे.
काही आक्रमक कोणी झालं नाही, सर्वांनी भूमिका मांडली. शेवटी भूमिका मांडताना कोणाचा आवाज जास्त असतो, कोणाचा आवाज कमी असतो, त्यामुळे ते आक्रमक नसतात, भूमिका मांडतात. काही आक्रमक कोणी झालं नाही, सर्वांनी भूमिका मांडली. शेवटी भूमिका मांडताना कोणाचा आवाज जास्त असतो, कोणाचा आवाज कमी असतो, त्यामुळे ते आक्रमक नसतात, भूमिका मांडतात.